श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेने सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचून पाहे. समर्थांनी उत्तमाचा श्लोक आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्वरूपी उदेला अहंकार राहो. मूळ परमात्म्याच्या स्वरूपात अहंकार उदयास आलेला आहे. आपला जन्म झालेला आहे आणि याच जन्माप्रमाणे आपल्या अंतरी बघा प्रत्यक्षपणे आपल्या शरीरामध्ये अहंकाराने प्रवेश केलेला आहे. आता अहंकार काय आहे, अभिमान काय आहे, त्याचं स्वरूप प्रत्यक्षपणे दाखवलेलं आहे. त्याचा उदय कसा झालेला आहे. आता आपल्याकडे खर्चासाठी फक्त 100 रुपये आहेत, परंतु तेच 100 रुपये लाख रुपयासारखे वाटतात आणि त्याचा आपण अहंकार, गर्व घेऊन बसत असतो. आपल्या खिशात फक्त 100 रुपये आहे ते आपल्याला माहीत आहे, परंतु त्याचा मीपणा, त्याचा मोठेपणा, गर्वपणा आपण किती करत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, स्वरूपी उदेला अहंकार राहो. त्याचं स्वरूप सांगायला त्याचा उदय झालेला आहे. कारण ज्याप्रमाणे आपला जन्म झाला म्हणजे त्याचा सुद्धा जन्म झालेला आहे. अहंकार आहेच, अभिमान आहे, कुठपर्यंत, शेवटपर्यंत. परंतु त्या 8 विषयांना आपल्याला रोखायचं आहे. कारण समर्थांनी उत्तमाची ओवी सुद्धा लिहून ठेवली ना, अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. म्हणून अभिमान बाजूला करता आला पाहिजे. तेने सर्व आच्छादिले व्योम पाहू. त्यामुळे आकाशासारखं अनंत असणारं स्वरूप झाकळून गेलेलं आहे. आता आपल्याला डोळ्यांनी आकाश पाहायला मिळतं.
ज्याप्रमाणे आकाशामध्ये सुद्धा बघा ढग पाहायला मिळतात. आकाशाला कलर जर आपण विचार केला आपण निळाच म्हणतो, परंतु ज्याप्रमाणे आकाशामध्ये बघा आकाश कुठे संपलेलं आहे का? नाही. त्याने सर्व आच्छादिले व्योम पाहू, संपूर्ण त्याने व्यापून टाकलेलं आहे. आकाशात पतितम तोय यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशव प्रतिगच्छति. त्याने त्याचे संपूर्णपणे स्वरूप झाकून टाकले, झाकळून टाकले. म्हणजे काय, आकाश कुठे संपलेलं आहे का? नाही ना. संपूर्णपणे चादर त्याची पसरलेली आहे. फक्त आपल्याच देशात नाही तर संपूर्णपणे विदेशात, संपूर्ण जगभरात आकाश कुठेही संपलेलं पाहायला मिळत नाही. दिशा पाहता ते निशा वाढत आहे. जिकडे पाहावं तिकडे अज्ञानाचा अंधार भरून राहिलेला आहे. आता दिशा दिलेल्या आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, बरोबर की नाही? आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, अनेक प्रकारच्या दिशा आहेत. ज्या दिशेला आपण जात असतो त्या दिशेला संपूर्णपणे आपण अज्ञानाने जात असतो. समर्थ म्हणाले अज्ञानाने का आपण राहिलेलो आहोत अजून? अज्ञान केव्हा आपल्या शरीरातून बाहेर पडेल? आपण संपूर्णपणे अज्ञानामध्ये अडकलेलो आहोत. त्या अज्ञानातून आपल्याला बाहेर काढायचं आहे. जो अज्ञान आहे, तो अंधार आहे, तो प्रथमतः बाहेर पडला पाहिजे. आता बघा, आपल्या घरामध्ये सकाळच्या वेळेला आपण लाईट लावतो का हो? नाही, कारण का? सूर्यनारायण आहे, प्रत्यक्षपणे उजेड आहे ना. परंतु संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळी बघा आपण प्रत्यक्षपणे लाईट का लावतो? सूर्यनारायण निघून जातो आणि चंद्र पाहायला मिळतो. तेव्हा आपण लाईट लावतो, कारण का? अंधार पडलेला असतो. प्रत्यक्षपणे जर पाहायला गेला तो अंधार सुद्धा बाहेर काढायचा आहे. आपल्या अंतरी प्रत्यक्षात बघा जर पाहायला गेलो संपूर्णपणे अज्ञान भरून टाकलेला अंधार पसरलेला आहे. आपल्या घरातील कचरा काढायचा असेल, आपण झाडू घेतो, सूप घेतो, कचरा बाहेर काढतो आणि तोच कचरा आपण आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्याच खळ्यात टाकतो, आपल्याच बघा प्रत्यक्षपणे दाराच्या समोर टाकत असतो. मग कचरा आपल्या घरातून उचलला काय आणि बाहेर फेकला काय, शेवटी तिथे पडला तरी आपल्याच इथे कचरा झाला ना.
तो बाजूला सारायचा आहे, तो संपूर्णपणे नष्ट झाला पाहिजे. म्हणून विवेकी विचार विवंचुनी पाहे, विवेक धारण करून आत्मस्वरूपाचा शोध घेतला पाहिजे. आता विवेकाला धारण करून घ्यायचंय. बघा, आत्मस्वरूप कसं प्राप्त होईल? कुठेही आपल्याला जायचं असेल तर विवेकसहित आपल्याला जाता आलं पाहिजे. कारण अहंकाराने आपल्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यामध्ये थोडंफार बघा जास्त पैसे आले किंवा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो सोनं चांदी आपल्याकडे असेल तर प्रत्यक्षात आपल्याकडे अहंकार येत असतो, तो बाजूला सारायचा आहे. आपल्यामध्ये अंधार का पसरलेला आहे? अज्ञान का पसरलेलं आहे? समर्थ म्हणाले, अज्ञान मूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादोदकम पिबेत. मग आपल्यामधून जेव्हा अज्ञान बाजूला सारायचं असेल, बाजूला काढायचं असेल, तर ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर आपल्याला उभं राहता आलं पाहिजे. आता ज्ञान कुठे प्राप्त होईल? जर आपण वाचन केलं, त्या वाचनावर संपूर्णपणे बघा, ऐकलं, कळलं आणि वळलं म्हणजे काय? ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. कष्ट केले, फळ मिळालं, सामर्थ्य प्राप्त नक्कीच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जया चक्षुने लक्षिता लक्ष वेना. त्याचप्रमाणे हा भाग समर्थांनी दिला. मागच्या बघा प्रत्यक्ष म्हणून मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा भाग दिला ना, जया चक्षुने लक्षिता लक्ष वेना. जे डोळ्याने दिसतं तरी सुद्धा आपल्यामध्ये अंधार पसरलेला आहे. परंतु अहंकाराचं भूत, अहंकार आपल्यामधून नाहीसा झाला पाहिजे. कारण दिशा पाहता ते निशा वाढत आहे. ज्याप्रमाणे दिवस आहे त्याप्रमाणे रात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु विवेक मार्गाने आत्मस्वरूपाचा शोध घेता आला पाहिजे. आता आत्मस्वरूपाचा शोध घ्यायचं म्हणजे काय? आपल्याला सुद्धा देवाची ओळख, देवाची जाणीव करून घ्यायची.
आपल्या हातामध्ये स्मरणिका असते, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे ग्रंथ असतात. ग्रंथ वाचून स्मरणिका करून प्रत्यक्षपणे बघा सामर्थ्य प्राप्त करून घ्यायचे. नुसतं वाचायचं नाहीये. आपण जे वाचलेलं आहोत त्याचा अर्थ समजून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण ऐकलेलं आहे त्याप्रमाणे कळलं पाहिजे आणि कळल्याप्रमाणे आपला देह वळला पाहिजे, तरच त्या ऐकणाऱ्याला महत्त्व आहे ना. नाही तर काय, आपण ऐकत गेलो, या कानाने ऐकले या कानाने सोडून दिले. म्हणून जिकडे तिकडे पाहावं तिथे अज्ञानाचा अंधार भरून राहिलेला आहे, तो पहिला बाजूला सारायचा आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक प्राप्त करून दिला. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेने सर्व आच्छादिले व्योम पाहो, दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ.